लग्न म्हणजे दोन जीवांचं मिलन, पण कधीकधी हेच नातं एखाद्या व्यक्तीच्या मानसिक आरोग्याचं सर्वात मोठं ओझं बनतं. भारतात वैवाहिक तणावामुळे पुरुषांनी जीवन संपवण्याच्या घटनात झपाट्याने वाढ होत आहे आणि या भयानक वास्तवात महाराष्ट्र अव्वल ठरत आहे. मानसिक आरोग्य दिनाच्या पार्श्वभूमीवर भारतातील एक चिंताजनक आकडा समोर आला आहे. NCRB राष्ट्रीय गुन्हे नोंद कार्यालयाच्या 2022च्या अहवालानुसार देशभरात तब्बल 4237 पुरुषांनी वैवाहिक कारणामुळे आत्महत्या केली. या आकड्यांमध्ये महाराष्ट्र राज्य सर्वाधिक म्हणजे 697 प्रकरणांसह पहिल्या क्रमांकावर आहे. त्यानंतर उत्तर प्रदेश 529, मध्य प्रदेश 358, तामिळनाडू 356, गुजरात 225 आणि पश्चिम बंगाल 295 ही राज्य आहेत. हा आकडा केवळ आकडा नाही, तर भारतीय पुरुषांच्या मानसिक आरोग्यावरील गंभीर प्रश्न अधोरेखित करतो.